आपल्या हातात गांजर दिलं, गांजर. आणि हे गांजर असं दिलं का देवाभाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा, तीन वेळा म्हणलं साल्यानं कोरा करू, अन एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही. आम्हाला तीन वेळा नाही पाहिजे आणि एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपयात ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल. तीन वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या, हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं. आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून ते आणि शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याले जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, तिकडं जाऊ जाऊ बमलला अबकली बार ट्रॅम सरकार, तो उरावर बसला आपल्या. पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव आठ हजाराच्या वर हमी भाव आहे, सहा हजार सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ कमीत कमी संतांची भूमी आहे. आणि मोदी साहेब तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव बारा हजार गेले होते, सोयाबीनची ढेप बारा लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे चार हजारावर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे, गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, द्राक्षाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.